सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. माननीय श्री दशरथ भोरे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यास लोटला प्रचंड जनसमुदाय. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा स्वभाव असणारे तसेच अत्यंत साधी राहणीमान असणारे आणि सर्वांच्या मनावर राज्य करणारे श्री दशरथ भोरे आज बँक ऑफ बडोदामधून सेवानिवृत्त झाले. त्यांनी त्यांच्या बडोदा बँकेच्या आत्तापर्यंतच्या सेवेत अनेक ग्राहकांची प्रामाणिकपणे कामे करून मने जिंकली आहेत. त्यांच्यातील असलेल्या अत्यंत प्रेम स्वभावामुळे बडोदा बँकेमध्ये येणारे प्रत्येक ग्राहक हे त्यांच्याकडे क्षणातच आकर्षित व्हायचे. एखादी जादूची छडी फिरवावी आणि ग्राहकांचे मन जिंकावे असा दशरथ भोरे साहेबांचा स्वभाव. बँक ऑफ बडोदामध्ये सेवा बजावत असताना त्यांनी त्यांच्या कामात कोणतीही कसर न करता अविरत सेवा बजावली आहे. श्री दशरथ भोरे सर हे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, हे फार कमी लोकांना माहिती आहे. सामाजिक संघटना असो अथवा कोणत्याही राजकीय पक्षातील नेते असो, एखादा सल्ला घ्यायचा असेल तर ते दशरथ भोरे सर यांच्याकडे येतात. या कार्यात त्यांच्या पत्नी सौ वसुंधराताई यांचा सिंहाचा वाटा आहे. बहीण झाली ती संत ज्ञानेश्वराची मुक्ताई, आई झाली ती छत्रपती शिवरायांची माता जिजाऊ आणि वसुंधरा झाली ती दशरथ भोरे सर यांची पत्नी असे म्हणणे काही वावगे ठरणार नाही. इतके परिश्रम त्यांच्या पत्नीने घेतले आहेत. निरोप समारंभावेळी आपले मनोगत व्यक्त करत असताना श्री दशरथ भोरे सर म्हणाले, आज येथे जन आज येथे जमलेला जनसमुदाय म्हणजे माझ्या आयुष्याची खरी पुंजी आहे आणि याचे सारे श्रेय त्यांनी त्यांच्या पत्नी सौ वसुंधरा भोरेताई आणि त्यांच्या सासू यांना दिले. असे अनेक आठवणींना उजाळा देत असताना त्यांना अश्रू अनावर झाले. या निरोप समारंभावेळी बँक ऑफ बडोदाचे सर्व अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे प्रहार न्यूज चॅनल. सोबत श्री नागेश हजारे.